सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. दिनांक 30 नोव्हेंबर 2023 रोजीचा हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये प्रत्यक्षामध्ये एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला. या अभियानाची नेमकी उद्दिष्टे कोणती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो बघा, का अभियान सुरू करण्यात आलेलं आहे, कोणते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू करण्यात आलेलं आहे. पहिला आहे नंबर 1चं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकसित करण्याबरोबरच अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देण्याबाबत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता तर वाढवायची, त्याचबरोबर अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे. दुसरं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे शिक्षणासाठी पर्यावरण पूरक व आनंददायी वातावरणाची निर्मिती करणे. तिसरं उद्दिष्ट आहे क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करणे. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून याचे महत्त्व त्यांच्या अंगी रुजवणं यासाठी प्रयत्न करणे. राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे आणि या बालवयातच अशा प्रकारचे आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता आणि परिसर स्वच्छतेबद्दलचं जर लेकरांमध्ये जर बी रुजलं गेलं तर त्यामधून प्रत्यक्षामध्ये जे कचऱ्याबाबतची निष्काळजीपणा आहे तो आपोआप मोडून निघेल. त्यानंतर राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. त्यानंतर विशिष्ट कौशल्य आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे, म्हणजे कौशल्यधिष्ठित बालक तयार झाले पाहिजे. पुढचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करणे. आणि शेवटचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे या अभियानाचं, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व पालक यांच्यात शाळेविषयी कृतज्ञतेची व उत्तरदायित्वाची भावना निर्माण करणे. अत्यंत व्यापक उद्दिष्ट आहे शेवटचं, म्हणजे सगळेच उद्दिष्ट व्यापक आहे, परंतु एक आपलेपणाची, आपुलकीची, ममत्वाची भावना शाळेविषयी शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक यांच्यात निर्माण करणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मित्रांनो, ही सगळी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. या अभियानामध्ये विविध उपक्रम आहेत. या प्रत्यक्षामध्ये या उपक्रमामध्ये जे जे उपक्रम घेतले जाणार आहेत त्याचे आपण फोटो, त्याची शाब्दिक स्वरूपात माहिती आपण भरणार आहोत, ती कशी भरायची याची माहिती देखील या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आलेली आहे. उद्दिष्टांविषयी बऱ्याच जणांचा विचारणा होती, का सुरू करण्यात आले नेमकं हे का अभियान, तर हे त्याचं कारण आहे मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.